नमस्कार मित्रांनो, पाचचा पंप आणि ऑटो आणि घड्याळ कशी लावायची हे पहा बरं का. हे विषय घेतलेला आहे मित्रांनो, विषय चांगला होणार आहे आणि आपल्या फायद्यासाठी आहे आणि तुम्हाला खूप आवडेल तो आणि आपल्या शेतकऱ्यासाठी ना खूप आनंदाची बातमी अशी राहते मित्रांनो. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय करायचं ते आम्ही तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझा स्किप करू नका, काय नका. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, पाचचा मोटर आहे आणि ऑटो आणि घड्याळ कशी लावायची आपण ते पाहणारे सांगणार तुम्हाला कशी कशी लावायची. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो हे बघा, हे आपला इथे आपला हे आपलं टाटर आहे, टाटर आणि हे ऑटो आहे मित्रांनो. अशा प्रकारचा ऑटो आहे. इथे घड्याळ आहे, हे बघा घड्याळ दिसते तुम्हाला अशा प्रकारची. तर आता आपलं काय आहे, हे फक्त केवढ्याचं आहे, हे फक्त 350 रुपयाचं आणि हे 250 रुपयाची घड्याळ आहे मित्रांनो. ही असे सगळं करून आपले 600 रुपयाची हे मित्रांनो. तर काय आपल्या बरेच शेतकरी असे त्यांना पाणी कमी असल्यामुळे किती द्यायचं किती नाही हे पाणी, हे त्याच्यासाठी आपण तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला हे बघा आता काय करायचं तुम्हाला सोपी आयडिया सांगतो मी. ऑटो जोडायचं तुम्हाला तर माहितीच आहे. घड्याळीचं बी याच्यामध्ये ह्या पिन आहे इथं मित्रांनो, अशा प्रकारची पिन आहे. ही पिन तिथं लावायची आणि ही घड्याळ आपल्याला 2 घंटे द्यायचं का 1 घंटा पाणी द्यायचं ते असं तिथे द्यायचं मित्रांनो, अशा प्रकारची. आणि कसं असतं काही शेतकऱ्यासाठी पाणी कमी असल्यामुळे ना थोडंफार पाणी आपलं वाया जातं, तर वाया जाऊ द्यायचं नाही. तर त्याच्यामुळे काय करायचं, जितकं द्यायचं तितकं 2 घंटे द्यायचं, 2 घंटे एका घंट्यासाठी बी देता येते आणि अर्ध्या तासासाठी बी घे, 20 मिनटासाठी बी घे, 10 मिनटासाठी बी घे, तुम्हाला जसं पाहिजे जितकं पाणी पाहिजे तितकं तुम्हाला पाणी इथे भेटतं मित्रांनो. पाणी भेटणं चांगलं आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. आणि ऑटो लावायचा कसं, वरी 3 वायरं, एक पिवळं, एक लाल, एक हिरवं आणि खाली बी तसंच आहे मित्रांनो इथं. आणि इकडे हे बघा अशा इकडे बी के इथं ढवळं वायर लागतं, इथं काळं वायर लागतं मित्रांनो, अशा प्रकारचं. आणि पिनाचे बी सुविधा मस्त आहे मित्रांनो. ऑटो तुम्हाला कसा आहे कसं नाही, अशी शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो ही. आणि तुम्ही लावू शकता आणि तुम्हाला बघा कसं आहे कसं नाही. आणि आपलं कसं आहे काहीचे म्हणजे पाणी कमी असल्यामुळे त्याला पाणी देता येत नाही काय नाही मित्रांनो.
पण हे खूप चांगली चांगली सुविधा आहे मित्रांनो, म्हणजे आपल्या शेतकऱ्यासाठी. कुणाला अर्ध्या तासासाठी पाणी देता येतं, कोणाला 2 घंटे, कोणाला 5 घंट्याचं बी, जितकं पाणी पाहिजे तितकंच मालाला पाणी देता येतं मित्रांनो. आता हरभऱ्यासाठी आपण म्हणलो आपल्याला 2च घंटे मोटर चालू द्यायची आणि आपण रातच्या लावून दिलं पाणी आणि रातच्या आपल्याला चेव नाही आला, आपण झोपलो तर मग आपल्याला पाणी हरभऱ्यामध्ये खराब होतं, हरभरा आपलं बाबरतं हरभरं. तर त्याच्यासाठी आपण आहे ना, आपण मग 2 घंट्याची पलटी द्यायची असली तर 2च घंट्याचा टप्पा द्यायचा. तर मग आपण इथं घड्याळीचा टाईम लावून ठेवायचा मित्रांनो. इथं आपल्याला 2 घंटे ते एकला चालू केली की आपण 2ला बराबर आपली हे होती मित्रांनो. असं असं असतं. आणि आपल्याला त्या मोटर बंद पडते मित्रांनो, त्याला काही जास्ती गरज नाही, काही नाही. अशा प्रकारची आपली बघा कसा आहे कसा नाही. आमची व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि कसा वाटला कसा नाही आम्हाला पाचच्या मोटराची ऑटो आणि घड्याळीचा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.